हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर वेळ आहे सकाळची, अजून 11 वाजायचे पण ऊन खूप झालेले आणि सध्या ना मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत. तर मग सतत ना काही ना काहीतरी खायला पाहिजे असतं. आई काय खायला आहे का, <laughs> काही बनवलं आहे का, आणि मग चपाती भाजी ते काही सतत खात नाहीत आणि काही ना काहीतरी खायला पाहिजे असतं मधल्या वेळेमध्ये वगैरे, भूक लागते. तर मी आज म्हटलं चला chiwda करूयात आणि एक protine पावडर पण मी करणार आहे. शक्यतो ना मी protine पावडर घरीच बनवते. सोयाबीन जे चंक्स असतात, सोयाबीन चंक्स वगैरे आणि आपले फुटाणे आणि शेंगदाणे असं यांची मिळून ना मी protine पावडर बनवते आणि त्याचा मिल्कशेक बनवून मुलं घेतात, तर त्यांचं ते पोटभरीचं पण होतं आणि ते त्यांना टेस्टमध्ये पण छान लागतं. तर आत्ता बघा मी काय करते आहे. तर आता म्हटलं खायला सारखं सारखं काय द्यायचं ना, तर म्हटलं थोडासा chiwda बनवून घेऊया. म्हणून मी हा ना जे भडंग म्हणतात ना, ही भडंग आहे, तर थोडा वेळ उन्हात आहे तसंही कुरकुरीतच आहे. नवीन पॅकेट फोडलेलं आहे तसं मी दुकानातलं आणलं होतं कालच आणि आहे एकदम छान. आपण म्हटलं थोडा वेळ उन्हात ठेवूया जोपर्यंत माझं बाकीची तयारी होती आणि ऊन चांगलं कडक पडले त्याच्यामुळं असं हे गरम होईल. थोडा वेळ उन्हात लावून घेऊया म्हटलं याला आणि मग chiwda बनवून घेऊयात, म्हणजे मुलांना खायलाही होईल.
इथं बघा मी chiwda बनवण्यासाठी काय घेतले, हे खोबरं आहे आणि हे थोडंसं कापून घेतलेले, बारीक बारीक पातळ काप केले त्याचे. इथं कढीपत्ता आहे, इथं ना काजू आहेत थोडेसे, हे डाळवं आहे, पंढरपुरी डाळं म्हणतात त्याला, आणि हे शेंगदाणे आहेत आणि हा लसूण घेतला आहे. लसूण मी ठेसून याच्यामध्ये घालणार आहे, खूप बारीक नाही करणार. याला खलबत्त्यामध्ये थोडासा कुटून मग मी याच्यामध्ये घालणार आहे. आणि इथं मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे.
इथं मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतर याच्यामध्ये शेंगदाणे मी असे तळून घेणार आहे. शेंगदाणे मी त्याची जी क्वांटिटी आहे मी ती कमी ठेवलेली आहे, तुम्हाला पाहिजे तुम्ही जास्त घेऊ शकता, पण मला जास्त शेंगदाणे याच्यात आवडत नाही त्याच्यामुळे मी कमी घेतले. थोडेसे काजू घेतले, ते पण मी तळून घेते याच्यामध्ये. काजू थोडेसे बदाम घातलेत तरी चालेल आणि काजूची क्वांटिटी थोडीशी जास्त असली तरीसुद्धा चालेल. यानंतर मी इथं कापलेले जे खोबऱ्याचे काप आहेत ते घेतलेत आणि ते एक छानसं हलका लालसर रंग येईपर्यंत त्याला मी तळून घेतेय. ते कुरकुरीत लागतात मग याच्यामध्ये आणि ते व्यवस्थित तळून मग मी आता याला बाजूला काढतीये. आणि आता मी याच्यामध्ये घालतीये डाळवं, जी फुटाण्याची डाळ आहे ती घालतीये. ती जास्त वेळ याच्यामध्ये ठेवायची नाही, नाहीतर ती कडक लागते आणि मग ती दाताखाली अशी कडक लागते खायला, मग ती चांगली वाटत नाही. त्याच्यामुळे ती तेलामध्ये घालायची आणि लगेच बाजूला काढायची, जास्त वेळ तळू द्यायची नाही, जास्त वेळ तेलात राहू द्यायची नाही. तर मी तसंच करतेय, डाळवं जास्त तळत नाहीये. थोडंसं टाकलं की लगेच त्याला हलकंसं परतून हलकंसं हलवून मी लगेच बाजूला काढतीये.
आता मी याच्यामध्ये घालते कढीपत्ता. कढीपत्ता हा एकदम छान कुरकुरीत खळखळ आवाज येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. मी फोडणीमध्ये घालत नाही, कारण काय होतं, मी फोडणीमध्ये कढीपत्ता घातला आणि नंतर तो आपलं भडंग किंवा चिरमुऱ्याच्या याच्यावरती टाकला, chiwda करताना टाकला की आपला जो मसाला आपण केलेला असतो किंवा जो मसाला आपण त्याच्यामध्ये घालतो ना तो सगळा कढीपत्त्यावरतीच राहतो. त्याच्यामुळे मी काय करते, कढीपत्ता असा तळून एकदम खळखळ आवाज येईपर्यंत तळते आणि बाजूला काढते. जर कढीपत्ता थोडासा जरी नरम राहिला तर chiwda आपला नरम होऊ शकतो. त्याच्यामुळं कढीपत्ता हा छान खळखळ आवाज येईपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि तो बाजूला काढायचा आहे. आणि नंतर मग आपण जो मसाला करायचा आहे तो आता मसाला करूयात. तर याच्यासाठी मी याच्यामध्ये घातले हे 1 चमचा धने पावडर आहे आणि 1 चमचा भाजलेल्या जिऱ्यांची पावडर आहे. याच्यामध्ये 1 चमचाच मी घातलेली आहे कच्ची बडीशोप जी मी कुटून घेतलेली आहे ती घातली आहे. एक अर्धा चमचा मी हिंग घातलाय आणि 1 चमचा याच्यामध्ये साखर घातली आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि हा जो आहे भडंग मसाला हा खूप छान लागतो, मार्केटच्या मसाल्याची अजिबात त्याला गरज लागत नाही. चवीप्रमाणे मीठ घातलं मी याच्यामध्ये. आणि आता हा मसाला आपण याच्यामध्ये घालतोय. जी काश्मीरी बेडगी मिरची पावडर आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे, याच्यामध्ये मी मिरची पावडर घातली, बेडगी मिरची पावडर, आणि याच्यामध्ये जी लाल मिरची पावडर आहे ती सुद्धा घालती चवीसाठी, हे तिखटपणासाठी. याच्यामध्ये दोन्ही मिरची पावडर घातले, तिखटपणासाठी आणि रंगासाठी सुद्धा, म्हणजे बेडगी मिरची पावडर आणि लाल मिरची पावडर या दोन्ही मी घातलेल्या आहेत. आणि ह्या आपल्या आवडीनुसार तिखट घालायच्या आहेत. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये मी हे सगळं फिरवून घेतलंय. आता याला फोडणी करूयात. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये जी मोहरी आहे आधी मोहरी घालून घेतली, मोहरी चांगली तडतडली, मग मी याच्यामध्ये जिरे घातलं आणि हे व्यवस्थित दोन्ही चांगलं तडतडू द्यायचे. आणि कच्ची अजिबात चांगली लागत नाही चिवड्यामध्ये, त्याच्यामुळं चांगली तडतडू द्यायची आहे याला. त्यानंतर मी लसूण आणि जो आपला लसूण होता तो मी हलकासा कुटून घेतलेला होता, तो मी घातलेला आहे. आणि जो मसाला आपण केलेला होता तो पूर्ण मसाला मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि छान याला परतून घ्यायचा आहे. आणि परतल्यानंतर मग आता गॅस बंद केलाय आणि बघा मी याच्यामध्ये असं घालून घेतले. मी हे दोन्ही भांड्यात घेतलं होतं कारण एका या पातेल्यामध्ये बसणार नाही, त्यामुळे मी दोन्ही भांड्यामध्ये, परातीमध्ये आणि पातेल्यामध्ये असं दोन्ही केलेलं होतं. मग आता जे कढईला लागलं होतं त्याच्यात सुद्धा मी थोडासा तो चिरमुरा घालून घेतला आणि व्यवस्थित तो मिक्स करून काढून घेतला. आणि व्यवस्थित हा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. दोन्ही हाताने आधी गरम आहे, तेलामुळे ते गरम झालेले आहे, त्याच्यामुळे आधी जो मी झाऱ्या घेतला होता त्यांनी छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर हाताला मग मी दोन्ही हाताने व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतेय. सगळा मसाला जो आहे आपल्या पूर्ण चिरमुऱ्याला भडंगला लागला पाहिजे, एकदम व्यवस्थित लागला गेला पाहिजे. चांगला हलवून दोन्ही हाताने व्यवस्थित मिक्स करून याला आपल्याला घ्यायचा आहे. तर मी अशाच पद्धतीने हा मिक्स करून घेतलाय. आणि नंतर मी याच्यामध्ये जे डाळवं तळलेलं होतं, जे शेंगदाणे, खोबरं, कढीपत्ता, जे सगळं तळलेलं होतं, काजू वगैरे, ते सगळे याच्यामध्ये दोन्हीमध्ये व्यवस्थितपणे याच्यात घालून घेतले. लास्टमध्ये मी कढीपत्ता घातलाय.
आणि मग सगळ्याला मिक्स करून घ्यायचंय. आणि ज्यावेळेस तुमच्या लक्षात असेल मी मिक्सरमध्ये जो मसाला करत होते त्यावेळेस मी याच्यात मीठ घातलं होतं, तर त्यात साखरसुद्धा घातलेली होती. तर तुम्ही आधी हा टेस्ट करून बघा, याच्यात साखर किंवा मीठ जर कमी असेल तर तुम्ही ती वरतून घालू शकता. साखरेची थोडी पिठी साखर म्हणजे घालू शकता. मीठ कमी असेल तर वरतून आपण याला मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आहे. आणि याला शक्यतो ना एकदम गरम गरम भरायचा नाही डब्यामध्ये, तो नरम पडेल. थोडासा थंड होऊ द्यायचा याला आणि मग आपण याला डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. तर याच्यानंतर आपल्याला जी एक ट्रिक आहे ती करायची आहे. म्हणजे मी याच्यात कढईमध्ये बघा मी तेल घेतले आणि तेल जास्त तापवायचं नाही आपल्याला, एक हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे, खूप कडक नाही करायचं. आणि त्यामध्ये याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. आपल्याला जास्त कडक तापू द्यायचं नाहीये, मिरची करपू अजिबात द्यायची नाहीये. आणि हे जे आहे हे आपल्याला भडंगवरती आपल्याला ओतून घ्यायचंय. याच्याने काय होईल तर याला जो रंग आहे तो खूप सुरेख असा रंग येईल, खूप छान असं दिसायलाही खूप सुंदर दिसेल. आपलं जी भडंग आपण बनवली, जो chiwda आपण बनवलेला आहे ते दिसायला खूप सुंदर दिसेल. त्याच्यामुळे हे असं ओतून घ्यायचंय आणि मस्त मिक्स वगैरे असं व्यवस्थित करून ठेवून द्यायचंय. मी याच्यामध्ये शेव फरसाणा असं अजिबात घातलेलं नाहीये, तुम्ही पाहिजे तर याच्यामध्ये शेव वगैरे घालू शकता. मी असं ह्याला प्लेनच ठेवलेलं आहे.
chiwda आत्ता बनवून झालाय आणि आत्ता बनवते मी protine पावडर. त्याच्यासाठी जे साहित्य आहे ते तुम्हाला दाखवते मी काय काय घेतले ते. सोया चंक्स आहेत आणि याच्यामध्ये हे शेंगदाणे आहेत. या शेंगदाण्याचे मी साल पूर्ण काढून घेतलेले आहेत आणि हे खारे शेंगदाणे आहेत त्याचे मी पूर्ण साल काढून घेतले. तुम्ही याच्यामध्ये फक्त भाजलेले शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता, पण त्याचं साल याच्यात नको, पूर्ण साल काढून घ्या. आणि हे आहेत हे फुटाणे आहेत, याच्यातसुद्धा मी पूर्ण साल काढून घेतलेलं आहे. जेवढं जमेल तितकं साल काढून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये परत ते चांगलं लागत नाही, दाताखाली ते कचकच लागतं आणि त्याच्यामुळे हे याचं मी साल काढून घेतले. किंवा जर तुम्हाला असे साल काढलेले फुटाणे मिळाले तरी ते सुद्धा घेऊ शकता. आणि हे तिन्ही जे आहे मी या वाटीनी या बाउलनी समप्रमाणात मी घेतलेले, हे तिन्ही एकाच भांड्यानी हे माप मी घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याची पावडर करायची आहे, सोयाबीनच्या आधी पावडर करून घेऊया.
आपण यामध्ये जे हरभरे वापरत आहोत त्या यामध्ये फायबर आहे, झिंक आहे आणि हे प्रोटीनयुक्त आहे. त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये जे आपण फुटाणे वापरतोय ते वापरतोय. आणि सोयाबीन तर तुम्हाला माहिती आहे सोयाबीनमध्ये प्रोटीन असतंच. आणि जे आपण शेंगदाणे वापरतोय त्याच्यामध्ये आयरन आहे आणि हेल्दी फॅट आहे, त्यामुळे याच्यामध्ये आपण शेंगदाणे वापरतोय. जी सोयावडी आपण याच्यामध्ये वापरली त्याच्यामध्ये प्रोटीन आहे, फायबर आहे आणि कॅल्शियम युक्तही आहे.
तर इथं मी सोया चंक्सची पावडर करून घेतली आहे आणि आता ही पावडर जी आहे भाजून घ्यायची आहे. कढईमध्ये मी काही घातलेलं नाही आहे, हे बघा, फक्त कढई थोडीशी गरम केली आणि याच्यामध्ये ही पावडर थोडीशी भाजून घ्यायची आहे आणि बारीक मंद आचेवरती याला भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती याला भाजून घ्यायचं, जास्त मोठी आच ठेवायची नाही. आणि थोडासा रंग बदलेपर्यंत आणि हलकासा याला ना याला भाजलेला थोडासा सुगंध येतो, भाजलेला वास येतो, तोपर्यंत आपल्याला ह्याला भाजायचं आहे. यामध्ये ना आपण व्यवस्थित हे भाजून घेतलं तर आपली protine पावडर टिकायला मदत होते. जास्ती दिवस protine पावडर टिकते, खराब होत नाही लवकर. त्याच्यामुळं मंद आचेवरती याला छान असं भाजून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे घेते फुटाणे, यातले अर्धे फुटाणे आत्ता घालतीये आणि अर्धे फुटाणे नंतर, याच्यातले अर्धे शेंगदाणे आणि जी आपण सोया पावडर केली होती ती पावडर याच्यामध्ये घालतीये. जवळजवळ 3 चमचे मी आत्ता घालतीये आणि बाकीची नंतर. आणि हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचंय, कारण एका बॅचमध्ये होत नाही, म्हणून 2 बॅचमध्ये एकदम व्यवस्थित ह्याला बारीक वाटून घ्यायचंय. मध्ये मध्ये थोडंसं हलवून घ्यायचं याला, म्हणजे एकसारखी एकदम व्यवस्थित याची पावडर बनेल. हे बघा, याची अशी बारीक पावडर बनवून तयार आहे. ही आता पावडर काढून घेते आणि दुसरी बॅच अशाच पद्धतीने बनवायची आहे. उरलेले सगळे फुटाणे, हे सगळे शेंगदाणे आणि जी आपण सोयाबीनची पावडर करून घेतली होती ती पावडर. आणि जर तुम्हाला साखर किंवा गूळ पावडर घालायची असेल तर ती सुद्धा याच स्टेजला घालायची, पण मी हे पूर्ण हेल्दी बनवते, साखर आणि गूळ हे दोन्ही मी घालत नाहीये. जर तुम्हाला घालायची असेल तर याच स्टेजला साखर घातली तरी चालते. आपली पावडर तयार आहे, पण याला आपण थोडंसं चाळणीमध्ये चाळून घेऊयात आणि मग आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. हे आपल्याला बाजूला काढायचं आहे आणि जी एकदम बारीक पावडर आहे तीच आपल्याला बरणीमध्ये भरायची आहे.
एवढा जे प्रमाण मी सांगितलं होतं त्या प्रमाणामध्ये इतकी protine पावडर बनते. हे बघा, ही बरणी आहे आणि अशाच एअरटाईट कंटेनरमध्ये अशा बरणीमध्ये भरून ठेवा. protine पावडर बरेच दिवस खराब होत नाही. आणि ही आहे होममेड घरगुती protine पावडर. आता याचा मिल्कशेक कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवते. protine पावडर बनली, तयार आहे protine पावडर आणि ही होममेड आहे. याच्यामध्ये कुठलेही आर्टिफिशियल नाही आहे घातलेलं नाही आहे, प्रिझर्वेटिव्ह घातलेलं नाही आहे. तर यामध्ये जर आपल्याला पाहिजे असेल तर कोको पावडर जर आपण याच्यामध्ये घातली तर याचा रंगही छान येतो आणि चवही बदलते. त्याच्यामुळे लहान मुलंही खातील आणि ते दुधामध्ये घेतील, त्यांना वेगळं असं काही वाटणार नाही. जसं बाकीच्या protine पावडर असतात तसंच वाटेल. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचा कोको पावडरनी रंग छान येतो. माझी मुलं मोठी आहेत, त्यांना आवश्यकता नाही आहे. तर तुमची मुलं जर लहान असतील तर यामध्ये नक्की कोको पावडर घाला, त्याचा रंग पण छान येईल आणि दुसरी गोष्ट ती त्याची चवसुद्धा छान लागेल. तर ही protine पावडर खूप दिवस टिकते आणि एका एअरटाईट कंटेनरमध्ये याला भरून ठेवायचं, एका डब्यामध्ये भरून ठेवायचं, बरणीमध्ये भरून ठेवायची. शक्यतो ना याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. आता माझ्याकडे काचेची बरणी नाही आहे, मी प्लास्टिकच्या डब्यात भरून ठेवते, पण तरीसुद्धा एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवली तर ही पावडर खूप दिवस जाते आणि खूप हेल्दी आहे. protine शेक बनवण्यासाठी आपल्याला पाहिजे 2 चमचे protine पावडर. आणि ज्यावेळेस आपण ही protine पावडर डब्यातून काढू ना त्यावेळेस आपल्याला जो चमचा घ्यायचा आहे तो एकदम व्यवस्थित पुसलेला आणि सुकलेला असला पाहिजे. ओला चमचा याच्यामध्ये घालायचा नाही, नाहीतर जी protine पावडर आपण बनवली आहे ती लवकर खराब होईल. आणि याच्यामध्ये मी घालतीये 2 केळी. ही केळी मी अशी कापून घेतली आहे. आणि याच्यामध्ये ना 3 ते 4 खजूर आपण घालू शकतो आणि त्याच्याने याचा जो फ्लेवर आहे तो एकदम रिच होतो. पण आत्ता माझ्याकडे खजूर नाही आहे म्हणून मी याच्यामध्ये थोडीशी साखर घालते गोडीसाठी. 1 ते 1.5 चमचा साखर मी याच्यामध्ये घालून घेते. आणि जर खजूर असेल तर खजूर नक्की याच्यामध्ये घाला. 3 ते 4 खजूर आपण याच्यात त्याच्या बिया काढून जर याच्यात घातल्या आणि दूध घालून आपण याचं प्रोटीन शेक बनवलं तर ते खूप छान लागतं आणि मुळात म्हणजे ते खूप हेल्दी होतं. तर आत्ता मी याच्यामध्ये थोडीशी साखर घातली आहे आणि त्यातच घालायचं आपल्याला हे 1 ग्लास दूध आहे, तर अर्धा ग्लास मी आत्ता घालते, अर्धा ग्लास नंतर घालणार आहे, म्हणजे व्यवस्थित वाटला जाईल, नाहीतर वाटला जाणार नाही.
उरलेलं सगळं दूध मी आता याच्यामध्ये घालतीये. तयार आहे आपला प्रोटीन शेक. तयार आहे आपला प्रोटीन शेक. आणि हा जो प्रोटीन शेक आहे हा घरच्या साहित्यामध्ये बनलेला आहे, पूर्ण हेल्दी आहे आणि मुलांनाही खूप छान वाटेल, कारण याची टेस्ट आहे ना खूप छान लागते. त्यामुळं असं आहे ना की फक्त लहान मुलंच घेतील असं नाही, मोठी मुलंसुद्धा आवडीनं पितील. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. खूप कमी साहित्यामध्ये बनणारा आणि झटपट बनणारा आणि चांगला लागणारा, चवीला चांगला लागणारा असा हा प्रोटीन शेक आहे.
तर हा प्रोटीन शेक तुम्ही घरी नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना खूप आवडेल. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फॅमिलीसोबत शेअरसुद्धा करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.